Hello beautiful souls, welcome or welcome back to my YouTube channel. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनापासून खूप खूप ढेर साऱ्या शुभेच्छा. बाप्पा करो तुमच्या सर्वांच्या मनातल्या सर्व काही इच्छा, तुमचे डिझायर्स पूर्ण होऊ देत. आणि तर आजचा हा मेकअप ट्युटोरियल मी घेऊन आलेली आहे आणि माझी अशी इच्छा आहे की त्या दिवशी वेळात वेळ काढून मुलींनी, महिलांनी छानपैकी हा जो काही लुक आपला होणार आहे तो रिक्रिएट करावा. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर तुम्हाला देखील या फॅमिलीचा हिस्सा बनायचा असेल तर खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन दिसतंय ना ते पटकन जाऊन क्लिक करा आणि शेजारची जी बेल आयकन आहे ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे अगदी जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज टाकेन अगदी त्याच वेळी ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर हे देखील कॉमेंट करून मला कळवायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुमचे काही अदर सजेशन्स देखील असतील तर ते सुद्धा मला कॉमेंट करून कळवत चला, कारण तुमचे सजेशन सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. ओके, तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या मेकअप ट्युटोरियलला. मंडळी, मी माझं सी टी एम करून घेतलेलं आहे. C T M, C stands for cleansing, म्हणजे माझा चेहरा मी क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. Then T, T stands for toner, toner सुद्धा यूज केलेला आहे, जेणेकरून जे काही आपल्या चेहऱ्यावरती पोर्स असतात, छिद्र असतात छोटी छोटी, ती श्रिंक केली जातात आणि त्यातून जे काही ऑइल सिक्रेट होतं, ऑइल बाहेर येतं, ते थोड्या वेळेकरता थांबवून धरलं जातं, रोखून धरलं जातं. ठीक आहे. And then M stands for moisturiser, तर मी मॉइश्चरायझर सुद्धा अप्लाय केलेला आहे. आणि आता मी अप्लाय करणार आहे प्रायमर. तर प्रायमरसाठी मी हे रिकोडचं प्रायमर आहे तर ते यूज करते. तर आता जिथे जिथे आपल्याला स्किनवरती काही डार्क किंवा ब्लेमिशेस, अंडर आयला वगैरे काही प्रॉब्लेम्स वगैरे दिसतात तर तिथे तिथे मी आता क्विकली फॉरेव्हर फिफ्टी टूचा हा जो काही कन्सिलर आहे ज्याचा शेड आहे झिरो झिरो नाईन, तर तो मी आता अप्लाय करते इथे, लाईक अंडर आयमध्ये, डोळ्यांच्या खाली, पिंपल्स वगैरे. जेव्हा जेव्हा काहीतरी सण कार्य सणवार वगैरे म्हणतो म्हणतो आपण तर ते येणार असतात किंवा आणखी कुठे प्लॅन्स असतात बाहेर जायचं वगैरे असं काही असतं ना, तर हे पाहुणे ना असे लाईक पॉपअप करून बाहेर लगेच येतात. असं का होतं देव जाणे. तुमच्यासोबत पण असं होतं का? कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. बघूया माझ्यासोबत अजून कोण कोण आहे की ज्यांना बाहेर कुठे जायचं असतं किंवा काहीतरी फंक्शन कार्यक्रम्स असतात तर त्यावेळेसच अगदी पिंपल पाहुण्यासारखं, ते म्हणतात ना लग्नाला येऊ नको तर कोणत्या गाडीमध्ये बसू, असं जे काही असतं ना, नको असताना येऊन टपकतात. तर असं कोणाकोणाला होतं नक्की कळवा. ओके, तर मी आता क्विकली हातानेच ते थोडंसं ब्लेंड करते.
त्यानंतर डबल झिरो थ्री हा कन्सिलर घेऊन मी त्याच ठिकाणी लावून तो न्यूट्रलाइज करते.
फॉरेव्हर फिफ्टी टूचाच हा फाउंडेशन घेते आणि याचा शेड आहे कॅरमल. ओके, फाउंडेशन जेव्हा घेतो ते पहिल्यांदा आपल्याला असं ॲक्टिवेट करून घ्यायचं असतं, ठीक आहे. नाहीतर डिरेक्टली घेतलं आणि अप्लाय केलं असं नाही करायचं. मस्तपैकी ते छानपैकी मर्ज करायचं आहे थोडंसं असं, अँड then apply it.
आणि मी नेहमी जसं सांगते, गळा विसरायचा नाही, ठीक आहे, कान विसरायचे नाहीत, ते सुद्धा आपल्याच शरीराचा पार्ट आहे, त्यामुळे त्यांना वेगळं सोडायचं नाही. ठीक आहे, <laughs> जस्ट जोकिंग. ओके,
इथे ब्लेंडिंगसाठी पी ए सीचा टू फिफ्टी टू नंबरचा मी ब्रश वापरलेला आहे.
you know I love makeup. Makeup मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतो. अ, माझ्या कॉलेज डेपासून मला मेकअप करायला खूप आवडतं, बट तेव्हा जास्त असं फारसं नॉलेज वगैरे नसल्यामुळे मी फारशा काही गोष्टी करू शकत नव्हते. बट आवड मात्र होती, कारण तेव्हापासून मी मेकअपचे असे ट्युटोरियल्स किंवा व्हिडिओज वगैरे मला पाहायला खूप आवडायचं. बट let समजलं की या फील्डमध्ये मला आवड आहे आणि याच फील्डला मी माझं प्रोफेशन बनवलं पाहिजे, हे मला खूप लेट समजलं. तर तुमच्यापैकी जर असं कोणी आहे का की बाबा मला मेकअप खूप आवडतो आणि अ, काही इच्छा नसताना किंवा ठीक आहे पेरेंट्स म्हणतायत म्हणून मी या साईडला ॲडमिशन घेतले आणि मी हे करते, तर थांबा, थोडा वेळ घ्या, विचार करा, रिथिंक करा या गोष्टीवरती, तुमच्या पेरेंट्ससोबत वगैरे चर्चा करा किंवा अ, काही जणांचं सजेशन घ्या. बट ॲट the end तुम्हाला ठरवायचं आहे की इन फ्युचरमध्ये मला काय करायचं आहे. आणि माझं तर सजेशन हेच राहील, जे तुम्हाला आवड आहे ना, ज्याच्यामध्ये आवड आहे त्यालाच तुमचं करिअर बनवा. कारण अ, गोष्टी तेव्हा फोर्सफुली होत नाहीत. आवड असेल तर काम पटकन होऊन जातं आपलं. <laughs> मला हे लेट समजलं की मी याला ॲज अ प्रोफेशन म्हणून माझा यूज करू शकते. बट it's okay, देर आहे दुरुस्त आहे, ठीक आहे ना. कदाचित हेच माझं राईट टायमिंग असेल, परमेश्वराने राईट टायमिंग निवडलेलं असतं. अ, काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत, हे असंच का होतं माझ्यासोबतच का, इतका लेट का, आणि अ, ह्या अशा खूप सारे क्वेश्चन्स असतात. बट काही वेळेस सरेंडर करणं महत्त्वाचं असतं. योग्य वेळेस योग्य गोष्टी अ, होतात आपल्यासोबत. ओके, एकदा खूप झालं I think ज्ञान. <laughs> तर नेक्स्ट स्टेप बघूया आपण. मला बडबड खूप होते, अ, म्हणजे मी काही वेळेस कंट्रोल नाही करू शकत आहे. एखाद्या वेळेस मी बोलायला लागले तर अ, ते अनकंट्रोल होतं माझ्याकडून, त्यामुळे मला थांबवावं लागतं, स्टॉप, बस माझ्या शब्दात असं म्हणावं लागतं.
तो वक्त की नज़ाकत को देखते हुए हम अपनी प्रोसेस आगे बढ़ाते हैं आणि इथे मी डबल झिरो थ्री हा कन्सिलर हायलाइटिंगसाठी यूज केलेला आहे.
थोडंसं डोळ्यांच्या खाली, ओके, इथे अ, जी आपली खाच असते ना, नोज जिथून चालू होतं आपलं, तिथे थोडंसं टिपला या ठिकाणी आणि चिनला. आणि अ, का- तुमचं जर फोरहेड छोटं असेल तर अ, तुम्ही इथे सुद्धा अप्लाय करू शकता. माझा आता फोरहेड कसं थोडंसं मोठं आहे, कारण मी जरा जास्तच भाग्यवान आहे आणि माझं नावही भाग्यश्री आहे, त्यामुळे परमेश्वराने मला अ, मोठं असं फोरहेड दिलेलं आहे. फोरहेड नाही, ॲक्च्युली ट्वेल्व एल म्हटलं तरी चालेल, पण अ, ठीक आहे. म्हणून मी तिथे कन्सिलर अप्लाय करत नाही, कारण मग ते जास्तच त्याच्यावरती फोकस होतो आणि ते अजून थोडंसं मोठं दिसतं, त्यामुळे मी तिथे अप्लाय केलेलं नाहीये. ओके, तर आता मी हे पटकन कन्सिलर जे आहे हे ब्लेंड करून घेते. ब्लेंडर घेतलेलेच नाहीयेत आता सध्या मेकअपसाठी. It's okay, मी ब्रशनेच काम चालवून घेईल. काय अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये? पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची जी बेल आयकन आहे ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मस्त मस्त व्हिडिओज, छान असे एंटरटेनिंग व्हिडिओज वगैरे तुमच्या फीडवरती येतील. ओके, तर हे छानपैकी ब्लेंड झालेलं आहे. तर मस्त असं कॉन्टोर करून घ्यायचं आहे. नंबर आहे डबल थ्री एट. ओके, तर हा नोज कॉन्टोरिंगसाठी हा इतूसा छोटूसा ब्रश मी वापरणार आहे, लाईक this.
ओके,
त्यानंतर तुमच्याकडे अवेलेबल असलेली कोणतीही न्यूड कलरची लिपस्टिक तुम्ही इथे क्रीम ब्लश म्हणून वापरू शकता. मी इथे लिपस्टिकचाच यूज केलेला आहे.
आता मी करणार आहे मेकअप करताना असा चेहरा विचित्र असा का होतो I don't know, but होतो तो का होतो I don't know. तेव्हा फिफ्टी टूचा हा जो काही कॉम्पॅक्ट आहे तर तो आता मी यूज करते आणि याचा शेड आहे natural, yes double zero three. तर जो हा पी एस सीचा पावडर ब्रश आहे आणि याचा नंबर आहे A B hashtag zero one. Okay, तर आणि आयब्रो फिल करताना नेहमी आयब्रोज हे कोम करून घ्या, व्यवस्थित शेप द्या त्याला अँड then fill it.
तर आय मेकअपसाठी इथे मी कन्सिलर लावून बेस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर ब्राऊन फॅमिलीमधील एक न्यूड शेड पिक करायचा आहे आणि आपण डोळे ओपन केल्यानंतर जिथे बरोबर खाच तयार होते म्हणजेच ती क्रीज लाईन, तर तिथे तो कलर ॲप्लाय करून घ्यायचा आहे आणि छान पद्धतीने ब्लेंड करायचा आहे. त्यानंतर मी एक ब्राऊन फॅमिलीमधील डार्कर ब्राऊन शेड पिक केलेला आहे आणि तो माझ्या डोळ्यांवरती म्हणजेच आयबॉलवरती तो लावलेला आहे आणि आधीचा कलर आणि हा कलर मिक्स करायचा आहे, मस्तपैकी ब्लेंड करायचा आहे, ते एकमेकांमध्ये मर्ज करायचं आहे.
हा पी एस सीचा ब्रश आहे, ए बी हॅशटॅग थर्टीन नंबरचा ब्रश आहे. वा, डोळ्यांना एक डेप्थ मिळून जाते लाईन.
तर आपला आय मेकअप अजून थोडासा सुंदर दिसण्यासाठी मी इथे शिमर वापरलेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल असलेला कोणताही लाईट कलरमधला शिमर तुम्ही यूज करू शकता आणि ब्लेंडिंग ब्रशच्या सहाय्याने आधीच्या कलरमध्ये मी याला मर्ज करते. त्यानंतर मी काजळ वापरलेला आहे आणि काजळ लावून झाल्यानंतर एक ब्लॅक आयशॅडो घेऊन मी त्याला स्मच केलेला आहे. अशाने डोळ्यांना डेप्थ भेटते आणि डोळे अतिशय सुंदर दिसतात. इथे के ब्युटीचा ब्लशर मी वापरलेला आहे आणि कार्निवल आयशॅडो पॅलेटमधील हायलायटर मी इथे वापरलेले आहे.
तर इथे प्लमची झिरो सेवन नंबरची लिपस्टिक मी घेतलेली आहे. आज दोन तीन गोष्टी मिक्स अँड मॅच करून मी लिपस्टिक बनवणार आहे.
तर याच्यामध्ये मी एक कन्सिलर घेतलेला आहे या लिपस्टिकच्या शेडमध्ये आणि दुसरा एक माझ्याकडे न्यू शेड आहे पी एस सी पॅलेटमधला, तर तो मी इथे ब्रशवरती घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये मी मिक्स करते. Just mix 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 mix.
Lipstick लावण्याआधी नेहमी आउटर लाईन क्रिएट करून घ्यायची आहे. इथे मी ब्राऊन शेड वापरलेला आहे, तुम्ही लिप लायनरसुद्धा यूज करू शकता. तर इथे मी लिपस्टिक लावलेली आहे आणि थोडासा ड्रॅमॅटिक लुक येण्यासाठी हायलायटर घेऊन मी ओठांच्या मध्यभागी ते अप्लाय केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा आधीचा लिपस्टिकचा शेड घेऊन पुन्हा त्याला मर्ज केलेला आहे एकमेकांमध्ये.
त्याचा एक वेगळाच काइंड ऑफ शेड रेडी होऊन येतो. पी एस सीचा जो काही मायक्रो फिनिश फिक्सर आहे तो मी यूज करते. That's it. मला लॅश वगैरे हेवी लुक नको आहे आणि आता मी क्विकली माझा hair do hair preparation, jewellery वगैरे सगळं रेडी होते आणि so wait for a minute.
तर मंडळी, हा मेकअप ट्युटोरियल तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ओके, ओम शांती.